Nashik शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्वच पोलिसांना कोम्बिंग ऑपरेशन करण्याचा आदेश देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्याबाबत सूचना केल्या. तसेच स्वतः सुद्धा रस्त्यावर उतरून टवाळखोरांच्या बसण्याचे अड्डे उद्ध्वस्त केले. या कारवाई दरम्यान अनेक मद्यपी टवाळखोर तसेच राजकीय पक्षांच्या नेत्यांना सुद्धा विविध कलमांतर्गत ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. तसेच नाशिक महापालिकेच्या नाशिक रोड विभागात अतिक्रमणाविरोधात मोठी कारवाई देखील बजावण्यात आली आहे. या कारवाईत अतिक्रमण विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सकाळपासूनच मोहीम हाती घेतली आहे. Nashik road, Subhash road, railway station आदी भागात अनधिकृत टपऱ्या, हातगाड्या धारकांच्या वर महापालिकेच्या पथकाने हटवून तसेच अवैधरित्या सुरू असलेल्या धंदे टपऱ्याधारक जमीनदोस्त करण्यात आलाय. सौंदर्य वाढवण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला असून नागरिकांकडूनही या कारवाईला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. महापालिका प्रशासनाने स्पष्ट केलंय की शहरातील सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अशा अतिक्रमणाविरोधी मोहिमा पुढेही सातत्याने राबविल्या जाणार आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.